स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही जे औषध फवारता आहे का, तुमच्याकडं औषध फवारताना काळजी घेता आहे का? असंच काहीतरी घडलं एका शेतकऱ्यासोबत आणि त्या शेतकऱ्याला या औषधाबद्दल जीव गमावा लागला. तर ते कसं काय झालं ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही शेतामध्ये औषध मारता, पोषक कसा असावा तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजे तुम्ही शेतकरी आहात, तुमचं कोणतं कोणतं ध्यान असावं, आपण जेव्हा फवारणी करतो कोणतं कोणतं फवारणी करत असताना आपण कोणती काळजी घ्यायला पाहिजे, कोणती घेतली नाही पाहिजे, ते अजून आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पन्नास टक्के शेतकरी इथं चुकतात की काळजी घेतल्यामुळे आज उत्तर प्रदेशमधील एक शेतकऱ्यांचा जीव गेला बघा आणि त्याची वय होती सत्तावीस वर्ष. तर त्या शेतकऱ्याने काय केलं ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण बघत आहोत royal shetkari Rushi Ingale. Video पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला दररोजचे नोटिफिकेशन दररोजचे पडत राहील. म्हणजे मित्रांनो, तुम्ही शेतामध्ये काम करत असताना शेतकऱ्यांच्या पहिलेच पेट्रोल पंप उचलू उचलू दैन होती बघा. आणि त्याच्यामध्ये असं व्हायचं म्हणलं तर आपल्याला पहिलेच तर एक सहन गोष्ट असते की आपण पेट्रोल पंप उचलू उचलू आणि ते पाणी टाकू आणि मारू मारू घायल झालेलो असतो. आणि त्याच्यामध्ये असं अचानक होऊ शकतं का की शेतकऱ्यांचा जीव पण या औषध घेऊ शकतं का, औषधामुळे आपल्या जहर बनू शकतं का, पोटामध्ये आपण मरू शकतो का, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, कसं असतं माहिती आहे का, आपण शेतामध्ये काम करत असताना आपल्याला कमीत कमी आपल्याकडे कोणकोणते <clears throat> जिन्स असल्या पाहिजे तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. काळजी घ्यायला पाहिजे शेतकरी. काही शेतकरी काय करत असतात की दाटूमोठे औषध मारता मारता काढता की तंबाखू आणि चोळता मस्त घालता नरड्यामध्ये, हे पण चुकीचं आहे. दुसरा गोष्ट, गिल्लास डायरेक्ट पाणी पिण्यासाठी हाताला डायरेक्ट भांड्यामध्ये गिल्लास घालून पाणी पिणे हे पण चुकीचं आहे. दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट अशी आहे की शेतामध्ये काम करत असताना तुमचे पहिले हातामध्ये हातमोजे असले पाहिजे, पायामध्ये बुटं असले पाहिजे, हे जरुरी आहे. नाहीतर काही मिळणे शेतीमध्ये शेतीमध्ये असंच त्या शेतकऱ्याचा प्राण गेलेला आहे. ते सांगण्याआधी प्लीज तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. पण काय काही शेतकरी हे चुकीच्या गोष्टीमुळे शेतकरी वाया गेलेले आहे. आता पहिली गोष्ट काय की शेतामध्ये असल्यानं आता औषध मारले, दोन तीन फवारणी हे झाले की शेतकरी काय करतात, घेतली तंबाखू चोळीन घातली नरड्यामध्ये, हे सुद्धा चुकीचं आहे. आता काही शेतकरी काय करतात, फोन घेतात, फोन हॅलो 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 करतात, हे सुद्धा चुकीचं आहे. फोनाला सुद्धा औषध लागू शकतं, त्यांनासुद्धा शेतकऱ्यांची तब्येत बिघडू शकते. असंच काहीतरी घडलं त्या शेतकरीसोबत. काय झालं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण सांगून देतो. काय झालं की शेतकरी औषध मारत होता आणि त्यांनी भूक लागली होती वाटतं, त्याच्या पोटामध्ये कावळे ओरडत असं, म्हणजे त्याच्या पोटामध्ये भूक लागली होती बघा त्याला. आणि लागल्याच्या नंतर त्यांना डायरेक्ट बिना हात धुतल्याचे आणि पहिलेच तर हात हातामध्ये हात मोजे नव्हते, काही नाही, ते हातामध्ये काही नसल्यामुळे डायरेक्टली जेवायला बसला आणि जेवताना त्याच्या हाताला औषध लागले, त्यांना हात नाही धुतले, काही नाही धुतलं, फक्त वरले दो जे खाल्लं असेल ते खाल्लं असेल समजा, पण खाल्ल्याच्या नंतर त्याच्या पोटामध्ये त्यांनी डायरेक्ट जहर बनलं बघा. ते बिना हात धुतल्याच्या अजिबात जेवण करू नका. आणि पहिली गोष्ट त्यांनी हात धुवायच्या पहिले हात धुवायला पाहिजे होते का नाही, एक एकदासुद्धा हात त्या शेतकऱ्याने धुतली नाही. दुसरी गोष्ट की त्यांना हात धुतल्याच्या नंतर एक डबा काही की पाणी पिले असन बुवा. आणि दुसरं शेतामध्ये त्याच्या आता हाताला जहर लागलेलं होतं ते पोळ्यांना लागून पोटामध्ये गेला आणि त्याच्या पोटामध्ये डायरेक्टली जहर बनून त्याची वय सत्तावीस वर्ष होती नाही डायरेक्ट मृत्यू पावला तो शेतकरी. म्हणजे शेतकरी बांधवांनो, शेतामध्ये जेव्हा पण आपण आता तणनाशक असो कोणताही पीक फवारलं तोंडाला मास्क असलं पाहिजे, शेतामध्ये हाता हातामध्ये हातमोजे असले, पायामध्ये बुटं असले पाहिजे, काही अन्न प्राणी म्हणजे आपल्याला काही धरेल म्हणजे डस म्हणजे आपला अन्न प्राणी आपल्याला धोका देत नाही, म्हणजे त्याच्यामुळे आपल्या पायामध्ये बुटं काही असले पाहिजे. म्हणजे मित्रांनो असं होऊ शकतं बुवा, असं झालं आहे उत्तर प्रदेशमधला हा शेतकरी गेला आहे आज. म्हणजे तुम्हीसुद्धा आज तुमच्याकडे ही चूक करू नका बुवा. तुमच्या शेतामधील तुम्ही हातामध्ये हातमोजे आणि पाणी असलेले पाणी एका बाजूला घेणे, बाटली स्वतःची बाटली आपल्या खिशात ठेवणे, आपलं आपलं पाणी पिले ते फेकून देणं का होईना बाटली, पण असं करू नका. म्हणजे शेतकरी बांधवांनो आपण <clears throat> directly जेवायला जातो, आपल्या इकडे शेतकरी पन्नास टक्के शेतकरी हेच चूक करतात बघा. आता मी प्रत्येक वेळा आमच्या शेतातसुद्धा आम्ही असं बघितलं आहे की आता इकडं मक्काचं बी कालवण चाललं आणि इकडं त्याच हाताने तंबाखू चोळणं चालली. म्हणजे हे असं कसं काय, हे असं करू नका शेतकरी बांधवांनो, यांनासुद्धा आपला प्राण जाऊ शकतो. हे असं आता एवढं औषध घाण आहे की मालावरती कमी करतं, इथलं फवारणी करतो आपण मालावरती त्याचा फरक कमी होतो आणि शरीरावरती जास्त होऊ लागलेला आहे. काहून की पन्नास टक्के शेतकरी या शहरात <clears throat> आता हे त्यांना बिगर औषध औषधामुळे हे शेतकरी बिघडत चाललेले आहे. अर्धे जिवंत हे हार्ट अटॅक येण्यास चाललेले आहे. काहून की हे तणनाशकचे आपण जे पीक खातोय बंद तणनाशक तणनाशक असो काही दुसरं पीक आळा आहे, सगळं पिकामुळे आपल्या आज शरीर खराब होत चाललेले आहे. काहून की आपण हे पूर्ण पीक औषधाचं खातोय, हे खायला नाही पाहिजे. पण आता काय करता, वरून जिम्मेदारी ना, उसको डालना है डाल लो, आड़ाई पड़ती कुछ भी पड़ता रहता माल पर, वैसे होना चलता रहता है. म्हणजे आपल्या शेतावरती आपण कोणती पिकावरती औषध नाही मारलं तर आपल्याला ते डायरेक्ट आळाई असो सगळे प्राणी खाऊन घेतात. म्हणजे मित्रांनो आजचा व्हिडिओ इतर होता की आपल्या शेतामधील आपण प्र काळजी घ्यायला पाहिजे, शेतामधील फवारणी करताना <clears throat> काळजी घ्यायला पाहिजे, तसा बिना हात धुतल्याचे जेवण करायला नाही पाहिजे, तंबाखू खायला नाही पाहिजे, गिल्लास हातमोजा असायला पाहिजे, गिल्लास भांड्यात डायरेक्ट घालायला नाही पाहिजे. दुसरी गोष्ट खाज डोक्याला हात लावायला नाही पाहिजे, दुसरी गोष्ट मोबाईलला हात लावायला नाही पाहिजे. एवढी जर चुका नाही केल्या तर शंभर टक्के तुम्हाला काहीच होणार नाही, गॅरंटी देतो. आणि कधी बी घरी गेल्याच्यानंतर साबणीनं सोड्यानं हात धुवा आणि शेतकरी आपल्या आपल्या जीवनात आपल्या शरीराची आपणच आपली काळजी घ्या. कसा लागला आजचा व्हिडिओ? जय हिंद, जय महाराष्ट्र.